जलयुक्त शिवार दोन पॉईंट शून्य या आपल्या शासनाच्या महत्त्वाकांक्षी योजनेमधून आपण हिब्बट ते माहुली आणि त्यापुढे आळंदी असं नऊ किलोमीटरचं नाला खोलीकरणाचं काम आज हाती घेतलेलं आहे. याच्यामध्ये प्रामुख्याने नाम फाउंडेशन, ज्यांचा शासनासोबत एम ओ यू झालेला आहे, आणि टाटा मोटर्स त्यांना सहकार्य करत असलेलं, यांच्या टीमने याच्यामध्ये पुढाकार घेतलेला आहे. आणि आपला मृदा जलसंधारण विभाग महाराष्ट्र शासन यांनी या कामाची आज आपण जॉईंटली सुरुवात आज या ठिकाणी करतोय. सगळे नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत आणि ऑलरेडी या नाल्याचा खूप मोठा इश्यू होता, याच्यामध्ये गाळ साचलेला आहे आणि जाण्या येण्याचा पण एक मोठा इश्यू लोकांना या ठिकाणी आहे. आपण आज या कार्यक्रमाच्या स्वरूपाने हे आपण काम हातात घेतलेलं आहे. त्याचसोबत हिब्बटचा जो आपला तलाव आहे जलसिंचनचा, त्याच्यामध्ये काही दुरुस्ती आहेत त्या पण आपण हातात घेतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्या दुतर्फा बांबू लागवड दोन्ही बाजूंना आपण करण्याचं प्लॅनिंग केलेलं आहे. साधारणतः चौदा पंधरा हजार रोपं आपल्याला लागणार आहेत. याचा मेन फायदा की एक बांबूमुळं बंड जो आहे आपण खोलीकरण केल्यानंतर तो स्टॅबिलाइज होईल, जेणेकरून तो गाळ परत याच्यामध्ये नाल्यात येणार नाही. आणि दुसरी गोष्ट, एकतर सावली तर आहेच, परंतु फॉडर आणि जो लाकूड आहे याचं पण लोकांना बांबूपासून उत्पन्न मिळू शकतं. हा एक उदाहरण आपण या ठिकाणी दाखवून देतोय. माझं सर्व शेतकऱ्यांना आव्हान आहे आपल्या जिल्ह्यातल्या, ऑलरेडी आम्ही मागच्या आठवड्यात मीटिंग घेतली, जास्तीत जास्त आपण जे आपले नाले असतील किंवा विशेषतः तलाव असतील त्याच्यामधला गाळ काढण्याचं मोहीम आपण हातीत घेत घेतली आणि आपण याला उदंड प्रतिसाद द्या. कारण आता जो सीझन आहे मार्चचा, आता शेवटचा जो साधारणतः दोन आठवडे आणि एप्रिल हाच आपल्याला जास्तीत जास्त आपल्या हातात आहे. मेच्या नंतर परत आपले मशागतीचे कामं चालू होतील, त्यावेळेस त्याचा रिस्पॉन्स पंधरा मे नंतर कमी होत जाईल. त्यामुळं जास्तीत जास्त लोकांनी पुढचे दीड दोन महिने आपला जो गाळ आहे या गाळमुक्त शिवाराला आपण प्रतिसाद द्यावा ही विनंती.